नमस्कार, मी रवींद्र गायकवाड आपल्यासाठी एक सत्य परिस्थिती किंवा या परिस्थितीवर एक कविता घेऊन येतो आहे. कवितेचं नाव आहे अवकाळी रुद्रावतार. अवकाळी रुद्रावतार म्हणजे मे महिन्यात थोडाफार पाऊस पडायचा, पण आता यावर्षी इतका पाऊस झाला की पावसाळ्यालाही पावसाळ्याची जी टक्केवारी पावसाळ्यापेक्षा जास्त पाऊस झालेला आहे आणि त्यात तितकेच तितकेच नुकसान झालेले आहे. कोणाचे कांदे, कोणाची केळी, कोणाचे जी पिकं असतील ती पिकांचे भरपूर नुकसान झालेले आहे. आणि या परिस्थितीला जबाबदार कोण आहे तर मानवाचे. तेच हे कवितेतले मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे अवकाळी रुद्रावतार. रुद्रावतार, रुद्रावतार असा होऊन आला, रुद्रावतार असा होऊन आला, दिवसा कधी रात्री, दिवसा कधी रात्री, गाव शिवार, गाव शिवार बेभान बेभान वाऱ्यासह विजाळ आक्राळ विक्राळ तांडव जणू या धरेवर करू लागला. रुद्रावतार असा होऊन आला. केल्या उच्छादाचा, केल्या उच्छादाचा मानवी सूड घेऊ लागला, केल्या उच्छादाचा मानवी सूड घेऊ लागला, तोडली रानवन, तोडली रानवन त्या सजीवांचा घेतला शाप तरी, घेतला शाप तरी वाटेना पाप, त्या आसवाने मग संहार जणू केला. रुद्रावतार असा होऊन आला. पेरले तेच, पेरले तेच उगवेल, प्रत्येक कर्माचा हिशोब देत गेला. पेरले तेच उगवेल, प्रत्येक कर्माचा हिशोब देत गेला. भौतिक सुखापायी केल्या सोयी, निसर्गावर किती, निसर्गावर किती अत्याचार झाला. रुद्रावतार असा होऊन आला. भार वाढला फार, भार वाढला फार, सहन करील किती, वाढला भार सहन करील किती, भ्रष्ट झाली मानवा तुही नीती. बुद्धीचा अतिरेकी वार, बुद्धीचा अतिरेकी वार, विनाशकाले विपरीत घडवू लागला. रुद्रावतार असा होऊन आला. थांबता थांबेना तू, थांबता थांबेना तू, समज किती दिली, थांबता थांबेना तू, समज किती दिली, जाग तुला न आली, जाग तुला न आली, भय न चिंता दिसे, जाग तुला न आली, भय चिंता न दिसे, गड तुझीच सावली, गडद तुझीच सावली, अंधार अंधार हारे असा दाटला, गडद तुझी सावली, अंधार असा हा दाटला. रुद्रावतार असा होऊन आला.
ही कविता तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक पण करा. धन्यवाद.